सन्माननीय हेमंत पाटील साहेब यांनी तिथं ते हळद संशोधन केंद्राला केलेली आहे. मी तुम्हाला आता तिथं घेऊन जातो साहेब, जर तिथं हळद पिकली तर मी आता आमदारकीचा राजीनामा देतो. जागा कुठे भेटू शकत असती, पण सरकारचा उपयोग जे काही लोकांच्या हिताचं असते ते करायचं असते. त्यांनी ती जागा तिथं वळवण्याचा प्रयत्न केला आणि ती जागा हळद संशोधन केंद्राला गेलेली आहे. मी विरोधक असलो काहीतरी असलो असेल, आज सुद्धा मी सांगतो साहेब तुम्हाला की आपल्या सरकारच्या विरोधामध्ये आमच्या विभागामध्ये पीक विमा भेटला नाही, म्हणून मी या लोकांकडून पी I L दाखल केला, जनहित याचिका, आणि तिच्यातले सरकारचे दीड लाख रुपये कोर्टामध्ये भरलेले आहेत. मी शेतकऱ्यासाठी असेल, शेतमजुरासाठी असेल, या लोकांसाठी असेल, राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये इरिगेशनचा बॅकलॉग काढण्यासाठी निश्चित आपण आजच्या सभेमध्ये मदत करावी ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्याच विनंती करतोय की आपण आतापर्यंत घड्याळाला मतदान केलंय, यावेळेस धनुष्यबाणाला मतदान करा ही माझी विनंती.
आमदार महोदयांनी एक वक्तव्य केलं होतं की साहेबजी जी पासष्ट एकर जमीन आहे तुम्ही जी हळद संशोधन केंद्रासाठी दिलेली आहे, तिथं आम्ही त्यांची जी काही मॉडर्न मार्केटची संकल्पना होती तिथं राबवणार होते आणि तिथं हळदीचं पीक आलं तर मी आमदारकीचा राजीनामा देईल. निश्चित मला वाटतं त्यांनी एक त्यांची नैतिक जबाबदारी आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे आपल्या राज्याचे प्रमुख तिथं उपस्थित असताना त्या मंचावर त्यांनी तिथं शपथ घेतली होती की तिथे जर हळदीचं पीक आलं तर मी राजीनामा देतो. निश्चित त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा द्यायला पाहिजे आणि माहिती घ्यायला पाहिजे. एकोणतीस वेगवेगळ्या प्रकारच्या जातीचं हळदीचं वाण तिथे पेरलेलं होतं आणि कृषी विभागाकडून त्यांनी माहिती घ्यायला पाहिजे किंवा तिथं खरंच हळद आली का. माझ्या माहितीप्रमाणे तिथं चांगल्या प्रकारची हळद आलेली आहे, कारण मी तिथं बरेच वेळेस गेलेला आहे, त्या हळदीच्या पिकाची मी पाहणी केलेली आहे, चांगल्या प्रकारची हळद तिथं उत्पादित झालेली आहे.